Solapur शहरातील बाळीवेस परिसरात बुधवारी सायंकाळनंतर जुन्या वाड्याचा भाग कोसळला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पथक तातडीने पोहोचले. जेसीबीच्या साहाय्याने अडथळा ठरणारा भाग बाजूला करण्यात आला. जुन्या वास्तूचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. बाळीवेस परिसरात असलेल्या इमारतीचा वरील पत्राशेड असलेला भाग पावसाने भिजून कोसळला. येथे कोणीही वास्तव्यास नव्हते. सदरच्या कोसळलेल्या इमारतीवरील फलकावर हिराचंद मलंगचंद दोशी असे नाव असून खालील बाजूला इलेक्ट्रिक डेकोरेशनचे दुकान आहे. या घटनेमुळे शहरातील जुन्या इमारतीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वाहतुकीस अडथळा येऊ नये यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत, तानाजी दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर पाटील, हवालदार प्रवीण चुंगे यांच्यासह बीट मार्शल तातडीने धावले. दैनंदिन वाहतूक सुरळीत केल्याचे सांगण्यात आले.